ग्रामपंचायत कार्यालय मोहगावच्या वतीने अपंगांची दिवाळी गोर गोड करण्यासाठी ग्रामपंचायतीच्या मिळकतीचा पाच टक्के वाटा अपंगांना वाटप करण्यात आला आहे. हा निधी वाटप करण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे बाळू आमले आणि त्यांच्या टीमने ग्रामपंचायत मोहगावचे ग्रामसेवक रेडेवाड यांना निवेदन देण्यात आले होते. ग्रामपंचायततर्फे निधी वाटप करताना ग्रामसेवक रेडेवाड, प्रहार जनशक्ती पक्षाची टीम आणि मोहगाव येथील अपंग बांधव उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीने ग्रामसेवक रेडेवाड यांच्याशी केलेली थेट बातचीत.
मी ग्रामसेवक, ग्रामपंचायत मोहगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. आज ग्रामपंचायत मोहगावच्या वतीनं दिव्यांगासाठी जे निधी राखीव राहतो स्वउत्पन्नातून ग्रामपंचायतीच्या पाच टक्के निधीतून ग्रामपंचायतीने प्रत्येकी नऊ अपंगांना, दिव्यांगांना प्रत्येकी त्यांच्या खात्यावर अकराशे पन्नास रुपये असे वर्ग करून त्यांना दिवाळीनिमित्त दिवाळी गोड व्हावी या निमित्तानं ग्रामपंचायतच्या वतीनं प्रत्येकाच्या व खात्यावर अकराशे पन्नास रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत. आणि या कामी प्रहार जनशक्तीचे कार्यकर्त्यांचे पण मी आभार मानतो. त्यांनी यासाठी पाठपुरावा केला आणि ग्रामपंचायतच्या वतीनं सर्व दिव्यांग व्यक्तींना, सर्व नागरिकांना दिवाळीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
News Maharashtra Today साठी त्रिशरण मोहगावकर.
News Maharashtra Today.